राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
असलेलं खातं पण शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत आपला डीबीटीने पैसा कसा जाऊ शकतो याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले आणि त्याच्यात यशस्वी सुद्धा झालो आणि एक न्याय द्यायचं काम केलं. त्यामुळे स्वाभाविक होत्या, थोड्या अपेक्षा होत्या, पण पक्षश्रेष्ठींनी जो काही निर्णय घेतला असेल, अजितदादा असेल, तटकरे साहेब असतील किंवा प्रफुल्लभाई पटेल असेल, यांनी जो काही निर्णय घेतला, त्यांनाही या सगळ्या गोष्टींचा प्रादेशिक समतोल, सामाजिक समीकरण हे सगळं जर का ठेवायचं असेल, सिनियरिटीचा कुठेतरी विचार करायचा असेल तर त्यांना काही निर्णय हे घ्यावे लागतात. त्यामुळे जो निर्णय घेतला त्याला ऍक्सेप्ट करायचं. मागच्या 1.5 वर्षामध्ये 20-20 आम्ही खेळत होतो, आता टेस्ट मॅच खेळू.
इंटरनल नाराजी असल्यामुळे राजीनामे सुद्धा दिले जात आहेत अशी ही चर्चा आहे. तुमच्या कानापर्यंत काय माहिती किंवा तुम्ही असं काही राजीनामा दिलेला आहे का?
नाही, असला प्रकार काही होणार नाही मला असं वाटतं. आणि राजीनामा कोणी दिलेला आहे हेही मला माहिती नाही, पण मला आवड आहे, मिळालं असतं तर आनंद झाला असता, नसेल मिळालं तरी सुद्धा आनंदाने आपलं पुढचे 5 वर्ष काढायचे.
2.5 वर्षानंतर पुन्हा संधी मिळेल वाटतं? कारण 2.5 वर्ष फॉर्म्युला असेल, जर काम नाही केलं तर 2.5 महिने तरी
आता दादा किंवा सीएम साहेब काल बोलले की आम्ही प्रत्येक मंत्र्यांचा ऑडिट वगैरे ठेवू. आता ऑडिट वगैरे ठेवणं न ठेवणं हा सर्वस्वी अधिकार जो असतो तो पक्षश्रेष्ठींचा असतो. आपण आपलं काम करत राहावं एवढं मला माहिती आहे, इमानदारीने आणि प्रामाणिक.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.